फक्त एकशे ऐंशी रुपये.
एकशे ऐंशी रुपये. छान साडी, ही साडेचारशे रुपये जोडी बसल. कॉटन मिक्स येतं, साडेचारशे रुपये जोडी. पाचशे रुपये जोडी. सॉफ्ट मध्ये आहे, सिक्वेन्स येतील याला.
ओके,
सातशे रुपये जोडी बसल. नऊशे रुपये जोडी आपल्याला. कॉटन बसल नऊशे रुपये जोडी. ह्याचा भरलेला पदर आणि ब्रॉकेट ब्लाऊज आहे. ह्याचा भरलेला पदर आणि साधा ब्लाऊज आहे.
साधा प्लेन.
हे बसल आठशे रुपये जोडी आपल्याला. कपडा वापरण्यासाठी छान आहे हा. बाटिक सिक्वेन्स वर्क पण आहे यामध्ये.
हां,
हे बसल हजार रुपये जोडी आपल्याला.
ओके ओके,
मार्केट रेट नऊशे नव्वद आहे, आपल्याला हजार रुपये जोडी देतोय आपण.
जोडी.
हजार.
नमस्कार, Pradnya's Vlogs या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे एक नवीन व्हिडिओ. सर्व ऑफर्स कव्हर करणार आहोत. आजच्या ऑफर्स आपल्याला बघण्यासाठी या सर्व ऑफर्सच्या साड्या आपण आज बघणार आहोत. चला तर मग बघूया आपण संपूर्ण व्हिडिओ.
हे सिंथेटिक मध्ये हे कमी रेंज पासून आहे आपल्याला देण्या घेण्यासाठी वगैरे.
ओके, हां हां,
हे आहे तीनशे पन्नास रुपयाची, आपल्याला एकशे ऐंशी रुपयाला बसेल फक्त एकशे ऐंशी रुपये.
ओके, फक्त एकशे ऐंशी रुपये.
छान साडी विथ ब्लाऊज पीस, ते विथ ब्लाऊज पीस.
हां हां हां,
कलर येतील याच्यात आठ ते दहा कलर येतील, फोटो सहित येईल, डिझाईन वगैरे भरपूर येतील यामध्ये. हे आहे ही साडेचारशे रुपये जोडी बसल. कॉटन मिक्स येतं, साडेचारशे रुपये जोडी.
म्हणजे देण्या घेण्या लग्नात देण्या घेण्यासाठी छान ऑप्शन आहेत तुम्हाला, है ना?
हा देण्या घेण्यासाठी छान आहे. हे आहे बघा, ही पाचशे रुपये जोडी. सॉफ्ट मध्ये आहे, सिक्वेन्स येतील याला, सिक्वेन्स टिकली.
ओके, हां हां,
त्यामध्ये ही थोडी हेवी आहे, ही येईल सातशे रुपये जोडी.
बघा छान असे बारीक नाजूक टिकले आहे त्याच्यावरती, सिक्वेन्स टिकली आहे याच्यावरती बघा.
हम्म
आणि एकदम मटेरियल पण सॉफ्ट आहे, सॉफ्ट मटेरियल आहे.
हम्म ही आहे ऑर्गेन्झा मध्ये, ही बसल नऊशे रुपये जोडी आपल्याला. क्वांटिटी देण्या घेण्यासाठी छान आहे ऑर्गेन्झा पण.
ऑर्गेन्झा पॅटर्न,
हम्म
याच्यावरती डिझाईन मोठी आहे,
हा एक ऑर्गेन्झा मध्ये पॅटर्न आहे, हा पण बसल नऊशे रुपये जोडी. ह्याचा भरलेला पदर आणि ब्रॉकेट ब्लाऊज आहे. ह्याचा भरलेला पदर आणि साधा ब्लाऊज आहे.
साधा प्लेन ब्लाऊज.
हम्म
ओके, ऑर्गेन्झा मधले पॅटर्न आहेत बघा.
हम्म हे बघा, हे सिंथेटिक मध्ये सॉफ्ट आहे.
काय
हे सिंथेटिक मध्ये आहे. हे बसल आठशे रुपये जोडी आपल्याला. कपडा वापरण्यासाठी छान आहे हा,
हा, एकदम सॉफ्ट कपडा आहे बघा याचा.
एकदम सॉफ्ट.
कलर पण छान आहे याच्यात. हे बघा, कलर छान दिले त्याच्यामध्ये, इंग्लिश कलर आहे ते.
हे आहे बाटिक मध्ये, बाटिक सिक्वेन्स वर्क पण आहे यामध्ये.
हा,
हे बसल हजार रुपये जोडी आपल्याला.
ओके.
त्याचं पूर्ण स्कर्ट बॉर्डर वर्क येईल, पूर्ण भरलेली साडी येईल बाटिक मध्ये.
हा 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 कॉलेज गोईंग मुलींसाठी पण हा पॅटर्न छान आहे बघा, खूप सुंदर आहे.
सुंदर सुंदर पॅटर्न आहे.
बाटिक प्रिंट हे बघा, आता सध्या ट्रेंडिंग असलेला पॅटर्न आहे हा बाटिक प्रिंट फॅशन आहे, खूप छान आहे याच्यामध्ये बघा.
हा, शेडेड बाटिकची सध्या फॅशन आहे, फार चालतो बाटिक ते. हजार रुपये जोडी बसेल. हे लिनन कॉटन येईल, पाचशे रुपये जोडी बसेल आपल्याला.
हजार रुपये
देण्या घेण्यासाठी फार छान आहे, सर्वात जास्त चालतो आमच्याकडे लिनन मध्ये द्यायला घ्यायला.
छान आहे. हा, लेनन आणि पदराला पण छान गोंडे दिले बघा, मस्त आहे ते, खूप छान आहे.
हा पाचशे रुपये जोडी. हे लिनन मध्ये ही बसल हजार रुपये जोडी. त्याच्यामध्येच भारीवाला शिबोरी प्रिंट, भरपूर प्रिंट आहे त्याला. हे शिबोरी प्रिंट म्हणतात त्याला.
सिबोरी. ओके,
हा, याच्यामध्ये भरपूर प्रिंट आहेत.
याच्यात आपल्याला कलर किती मिळतील?
याच्यामध्ये कलर आहेत ना, सहा कलर आहेत.
सहा कलर.
हम्म सहा कलर येतील.
जसं चंदेरी सारखी आहे का ही बॉर्डर? सिल्वर चंदेरी मध्ये दिली आहे याची बॉर्डर.
हा, आवाज
वाव, खूपच छान आहे बघा. हा एक पॅटर्न मस्त आहे पॅटर्न.
हे एक बघा, फॅन्सी कॉटन टिश्यू येतो हा लाइनिंग मध्ये,
लाइनिंग आहे ना पूर्ण कॉटन टिश्यू.
लाइनिंग कॉटन टिश्यू मध्ये. याच्यामध्ये आठ कलर येतील. फार छान पॅटर्न आहे फॅन्सी मध्ये.
हा,
याची रेंज आहे नऊशे रुपये, आपल्याला बसल डिस्काउंट मध्ये पाचशे पन्नास रुपयाला.
ओके, बर,
देणे घेण्यासाठी पण फार छान आहे, वापरायला तर मस्तच आहे.
खूप छान आहे बघा. हा एकदम नेसल्यानंतर रिच दिसणार आहे हे, एकदम लाइनिंग आहे आणि त्याचा जो काठ आहे तो पण नाजूक आहे बघा, एकदम बारीक काठ दिलेला आहे त्यांनी त्याच्यावरती आणि पदराला गोंडे आहे.
त्यामध्येच हा एक पॅटर्न आहे पाचशे तीस रुपयाला. असे भरपूर पॅटर्न आहेत यामध्ये, पाचशे, सहाशे, सातशे, हजार पर्यंत एकशे एक फॅन्सी पॅटर्न आहे त्यामध्ये.
ओके,
चेक्स, लाइनिंग, वर्क, बुट्टी, वेगवेगळे पॅटर्न येतील यामध्ये. सुंदर पॅटर्न आहे,
खूपच छान साड्या आहेत बघा या.
द्यायला घ्यायला वापरायला ऑफिशियल साड्या आहेत ह्या यूज करण्यासाठी.
हा, यूज करायला पण मस्त आहे. ऑफिस वेअर साठी खूप छान पॅटर्न आहे हा.
हम्म हा एक पॅटर्न आहे रॉ सिल्क मध्ये, कमी रेंज मध्ये रॉ सिल्क आलंय.
रॉ सिल्क. ओके,
याची किंमत आहे एक हजार नव्वद, बाराशे रुपयाला जोडी बसाल आपल्याला.
बरं,
बाराशे रुपयामध्ये दोन साड्या,
पूर्ण याला डिझाईन आहे का? ऑल ओव्हर पूर्ण डिझाईन आणि सिल्वर काठ आहे याला बघा.
पूर्ण पूर्ण डिझाईन, पूर्ण डिझाईन आहे. हा एक पॅटर्न. हा बघा ऑर्गेन्झा, सर्वात जास्त चालणारी आमच्याकडे डिजिटल ऑर्गेन्झा. किंमत आहे याची बाराशे नव्वद रुपये, आपल्याला फक्त बसल चौदाशे रुपये जोडी.
जोडी ओके,
चौदाशे रुपयाला दोन बसतील.
याची डिझाईन पण बघा खूप सुंदर दिलेली आहे बरं का हे.
पूर्ण पूर्ण ही प्रिंटच आहे याची,
खूप छान पॅटर्न आहे डिजिटल, आणि कलर पण छान दिलेला आहे.
डिजिटल प्रिंट. हा एक बनारसीमध्ये भरलेला पदर येईल, सेल्फ मध्ये बुट्टी आहे टोटल.
ओके,
हा आहे चौदाशेचा, आठशे नव्वद रुपयाला बसल, पूर्ण भरलेला ऑफिशियल.
बघा
याच्यामध्ये लाईट कलर येतील, डार्क कलर येतील, आठ लाईट आठ डार्क कलर येतील.
दोन्ही कलर. ओके, सर्व साड्या आपल्याला विथ ब्लाऊज पीस मिळणार आहेत आणि सर्व पॅटर्न या शॉपमध्ये उपलब्ध होतील तुम्हाला. तुम्हाला जी साडी आवडली त्याचा स्क्रीनशॉट काढून तुम्ही शॉपमध्ये दाखवला तरी ते तुम्हाला बरेच त्याच्यामध्ये प्रकार आणि कलर दाखवतील. बघा,
हा एक आहे बनारसीमध्येच, हा थोडा हेवी आहे, दोन हजारचा आहे. हे बसेल आपल्याला एक हजार नव्वद रुपयाला.
ओके,
सुंदर पॅटर्न आहे ऑफिस.
खूप छान आहे बघा हा.
याच्यामध्ये टोटल लाईट कलर येतील, आठ ते बारा कलर आहे, टोटल लाईट कलर, भरलेला पदर आणि प्लेन ब्लाऊज येईल, कारण पूर्ण बुट्टी पूर्ण वर्क आहे ना साडीमध्ये.
ओके, सर्व हा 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 बुट्टी वर्क आणि गोल्डन कलरचं वर्क एकदम शाईन करते बघा, खूप मस्त आहे.
हम्म
कोयरीची मोठी डिझाईन आहे आणि पूर्ण गोल्डन कलरचं शाईन होते, त्यामुळे ते एकदम साडी छान दिसते एकदम. आणि त्याच्यात सर्व तुम्हाला लाईट कलर मिळतील.
हे बघा सॉफ्ट पटोला, पटोलामध्ये याचा पण भरलेला पदर येईल, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज येईल, पूर्ण डिझाईन कलर डिझाईन वेगवेगळ्या येतील यामध्ये अशा या पद्धतीच्या. याची रेंज आहे सातशे पन्नास, आठशे, आठशे पन्नास, आठशे नव्वद, वेगवेगळ्या रेंज आहेत यामध्ये.
ओके,
भरपूर व्हरायटी आहे यामध्ये.
सातशे पासून पुढे. सॉफ्ट आहे पण मटेरियल.
सॉफ्ट पटोला आणि डिझाईन पण भरपूर आहे त्यामध्ये, वेगवेगळ्या डिझाईन येतील.
याच्या काठाला पण बघा डिझाईन आहे, थोडासा काठ वेगळा आहे याचा.
हम्म पटोला पटोला काठ, टसर बॉर्डर, वेगवेगळ्या बॉर्डर येतील.
कलर कलर मध्ये
हे खड्डी जॉर्जेट मध्ये, पहिलं खड्डी जॉर्जेट महाग यायचं भारीमध्ये तीन हजार चार हजार, आता कमी पासून आहे.
कधी हा हा हा
हे आहे बाराशे नव्वदची, फक्त तेराशे रुपयाला जोडी बसेल आपल्याला, तेराशे रुपयाला जोडी खडी जॉर्जेट मध्ये.
जोडी तेराशे रुपयाला जोडी ते.
त्याच्यामध्ये आठ ते बारा कलर आहेत आणि डिझाईन पण फार वेगवेगळ्या भरपूर डिझाईन मिळतील यामध्ये.
आणि ऑल ओव्हर साडीला बघा इथे लेस दिलेली आहे झिगझॅगची बघा, झिगझॅगची पूर्ण ऑल ओव्हर साडीला दिलेली आहे.
हम्म पूर्ण कटवर्क टाईप आहे ती, बॉर्डर फॅन्सी आहे त्याची.
आणि हे बघा
हे बघा ही बनारसी ऑर्गेन्झा आहे, हे नऊशे नव्वदची आहे.
हा
रिच पल्लू आहे, हिचा भरलेला पदर आहे, दुसरी साधा आणि ब्रॉकेट ब्लाऊज आहे.
भरलेला ब्रॉकेट ब्रॉकेटचा ब्लाऊज
हे आपल्याला तेराशे रुपयाला जोडी बसल. पूर्ण ऑल ओव्हर बुट्टी, शेवटपर्यंत बुट्टी आहे आणि जरीची बुट्टी आहे, निघणारी वगैरे नाही.
नाही. हा हा
हम्म हे टिश्यू ऑर्गेन्झा, भरलेला पदर आहे. हे असं वर्क येईल पूर्ण फॅन्सी मध्ये.
हा पण आता सध्या रनिंग आहे ना?
Running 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 with pattern, totally running fancy pattern दाखवतोय तुम्हाला.
याच्यावरती हा, आणि सध्या आता याच्यावरती अं, ह्याचा वेल्वेटचा ब्लाऊज छान दिसतो.
हे बघा, वेल्वेटचा ब्लाऊज या गोल्डन ब्लाऊज, ह्याच्यावरती सर्व फॅन्सी ब्लाऊज छान दिसतात.
हा,
हे बघा, कुठलीही मॅचिंग करू शकतो आपण.
एकदम नाजूक डिझाईन केली आहे, थ्रेडनी केली आहे बघा हे.
नाजूक. याच्यामध्ये सोळा डिझाईन आहेत वेगवेगळ्या पद्धतीच्या, सोळा डिझाईन, वेगवेगळे पॅटर्न यात येतील यामध्ये.
ओके, हा हा, बर,
हा एक वर्क मध्ये पॅटर्न कमी रेंज मध्ये आलेला आहे आपल्याकडे.
एकदम
मार्केट रेट नऊशे नव्वद आहे, आपल्याला हजार रुपये जोडी देतोय आपण.
जोडी हजार रुपयाला जोडी,
हजार रुपयाला दोन, पाचशे रुपयाला एक.
हजार रुपयाला जोडी. स्टोन वर्क आहे थोडासा.